नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरंच मित्रांनो, जंगल में मंगल होता है. आम्ही आमच्या मित्रांबरोबर आज जंगल ट्रिप अर्थात ट्रॅकिंगसाठी आलो आहे. भोगोली, तालुका चंदगड या जंगलामध्ये पाहू शकताय तुम्ही किती घनदाट असा हा जंगल आहे. उंच उंच अशी ही झाडं आणि पायामध्ये कार कार वाजणारा हा झाडांचा पाला, आकाशाला भिडणारी, सूर्यप्रकाश शोधणारी ही जंगलं पाहताना मन प्रफुल्लित होतं. खरा निसर्ग, खरा परमेश्वर हा निसर्गामध्येच आहे. कुठं शोधायची गरज वाटत नाही. मन आनंदी प्रफुल्लित करण्यासाठी, दुःख विसरून जाण्यासाठी आणि
बघा ते
जो आनंद आनंद आहे तो आनंद शोधण्यासाठी मित्रांनो निसर्गाची गरज आहे, जंगलांची गरज आहे, ट्रॅकिंगची गरज आहे.
टायमिंग झाले. आल्या याला पडून दिला होता. तांबे दादा असते काय?
आता साधारणतः 12:30-1 वाजलेत आणि अशा 12:30-1च्या परिस्थितीमध्ये सुद्धा डोक्यावर सूर्य असताना थंडगार असा गारवा या जंगलामध्ये आम्हाला भासतो आहे. मित्रांनो, जवळच साळूताईची किंवा तुम्ही पाहू शकताय समोर आता साळूताईची किंवा ही डुकरांची जे बीळ आहे ते आम्हाला दिसतं आहे. पहा, साळूताई, डुक्कर किंवा अस्वल यांचं राहणीमान किंवा राहणसहान या गुहेमध्ये, या छोट्या छोट्या बिळामध्ये असू शकतं. हा सुकलेला ओढा आहे. तर खरंच मित्रांनो, आनंद शोधण्यासाठी इकडं तिकडं न जाता खरोखरच निसर्गाची वाट शोधा. आनंद नक्कीच मिळेल,
आता कंटाळा शहरा बिरण लावता सगळीकडे जाणे.
सुख शांती नक्कीच मिळेल. थोडा वेळ का असेना, जी निगेटिव्ह भावना आहे ती नक्कीच दूर होईल आणि मनाला शांती मिळेल.
तिकडे बाहेर
धन्यवाद मित्रांनो.
कुठं म्हणला? ही जर गाडी जायची तर आज तुम्हाला जम्मू काश्मीर जंगलात नेल्यासारखं.